नमस्कार. वजन कमी करण्याच्या किंवा आरोग्य सुधारण्याच्या जगात उपवास हा शब्द तर तुम्ही ऐकलाच असेल, पण आज आपण त्याच्या एका ॲडव्हान्स्ड आणि खूप प्रभावी पद्धतीबद्दल बोलणार आहोत, जिला म्हणतात OMAD.
OMAD म्हणजे वन मील अ डे. जरा विचार करा, दिवसाचं अख्खं जेवण फक्त एका तासात संपवायचं आणि बाकीचे तेवीस तास उपवास. हो, ही इंटरमिटंट फास्टिंगची एक जबरदस्त पण तितकी चॅलेंजिंग पद्धत आहे.
आता हे ऐकायला खूप छान वाटतं आणि हे आपल्या मेटाबॉलिझमसाठी खरंच एक पॉवरफुल टूल ठरू शकतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही पद्धत सगळ्यांसाठी नाहीये आणि याचे काही महत्त्वाचे नियम आहेत जे पाळावेच लागतात.
ओके, चला तर मग या तेवीस एक डाएटच्या खोलात शिरूया आणि बघूया की हे नक्की काम कसं करतं.
तर OMAD मागची मूळ कल्पना आहे आपल्या शरीराला ऊर्जा मिळवण्याची पद्धत बदलायला लावणं. बघा, आपलं शरीर सहसा जेवणातून मिळालेल्या ग्लुकोजवर चालतं, म्हणजे ते एक शुगर बर्नर असतं. पण जेव्हा आपण इतके तास उपवास करतो ना, तेव्हा शरीर साठवलेल्या चरबीचा वापर ऊर्जेसाठी करायला लागतं. यालाच कीटोसिस म्हणतात आणि मग आपण बनतो फॅट बर्नर. आणि याचा सगळ्यात मोठा फायदा, इन्सुलिनची पातळी स्थिर राहते, ज्यामुळे दिवसभर एनर्जी एकदम टिकून राहते. बरं, मग शरीराला असं फॅट बर्नर बनवण्याचे नेमके फायदे तरी काय आहेत? चला, तेच पाहूया.
ओमॅडचे फायदे खरंच खूप आहेत. वजन वेगाने कमी होण्यापासून ते अगदी मेंटल क्लॅरिटी वाढण्यापर्यंत. इतकंच नाही, तर ही पद्धत आपल्या पेशींची दुरुस्ती करून अँटी एजिंगमध्येही मदत करते. पण हे सगळं घडतं तरी कसं? चला, जरा सविस्तरपणे बघूया.
आता बघा, उपवास म्हटलं की एक मोठी भीती सगळ्यांना वाटते की आपले मसल्स कमी होतील. पण एक चांगली बातमी आहे. रिसर्च असं सांगतो की चोवीस तासांपेक्षा कमी उपवास केल्यावर आपलं शरीर खूप हुशारीने फक्त चरबीलाच टार्गेट करतं आणि मसल्सना वाचवून ठेवतं. हे हेल्दी राहण्यासाठी आणि अँटी एजिंगसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे.
आणि साधारणपणे उपवासाच्या सतराव्या तासाला शरीरात एक अशी जबरदस्त प्रक्रिया सुरू होते, जी ह्या पद्धतीचा सगळ्यात मोठा फायदा मानला जातो.
या प्रक्रियेचं नाव आहे ऑटोफेजी. सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या शरीराची स्वतःची क्लिनिंग सर्व्हिस आहे. यात काय होतं, तर शरीर जुन्या खराब झालेल्या पेशींना अक्षरशः खाऊन टाकतं आणि त्यातून मिळालेल्या घटकांचा वापर नवीन हेल्दी पेशी बनवण्यासाठी करतं. म्हणजे एक प्रकारे शरीर स्वतःलाच तरुण ठेवतंय. हे सगळे फायदे ऐकून खूपच छान वाटतंय, नाही का? पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की ही पद्धत प्रत्यक्षात सुरक्षितपणे आणि प्रभावीपणे करायची कशी? चला, आता तेच समजून घेऊया.
सगळ्यात आधी एक मोठा गैरसमज दूर करूया. OMAD म्हणजे उपाशी राहणं अजिबात नाही. हा कॅलरीज कमी करण्याचा मार्ग नाहीये, तर त्या कधी खायच्या हे ठरवण्याचा मार्ग आहे. आपल्याला आपल्या शरीराला लागणाऱ्या सगळ्या कॅलरीज त्या एका जेवणात घ्यायच्याच आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि इथे एक प्रो टिप. उपवासाचा काळ सोपा जावा असं वाटत असेल तर आपलं जेवण हेल्दी फॅट्स, प्रोटीन आणि फायबरने भरलेलं असू द्या आणि कर्बोदके म्हणजेच कार्ब्स जरा कमी ठेवा. याने काय होतं, रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते आणि मग उपवासाच्या काळात भूक किंवा अशक्तपणा जाणवत नाही.
आता बघा, थेट OMAD सुरू करणं शरीरासाठी एक मोठा धक्का असू शकतो, म्हणून हळूहळू सुरुवात करणं खूप महत्त्वाचं आहे. आधी चौदा तासांच्या उपवासाने सुरुवात करा, मग हळूहळू सोळा, अठरा असं करत बावीस तेवीस तासांपर्यंत पोहोचा. यामुळे काय होईल, तुमच्या शरीराला सवय होईल आणि ही पद्धत टिकवणं खूप सोपं जाईल.
जसं आपण जिममध्ये वर्कआउट बदलतो ना, म्हणजे शरीराला सवय होऊ नये म्हणून, तसंच काहीसा उपवासाचाही आहे. रोज एकच वेळापत्रक पाळलं की शरीराला त्याची सवय होऊन जाते. त्यामुळे अधूनमधून उपवासाची पद्धत बदला. कधी OMAD, कधी सोळा आठ, तर कधी पूर्ण सुट्टी घ्या. याला मेटाबॉलिक कन्फ्युजन म्हणतात. यामुळे शरीर नेहमी अलर्ट राहतं आणि चांगले रिझल्ट्स मिळतात.
पण थांबा, ही पद्धत सुरू करण्याचा विचार करण्याआधी यातले धोके आणि कोणी विशेष सावधगिरी बाळगायला हवी हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. ही पद्धत खरंच सगळ्यांसाठी योग्य आहे का आणि यात काही धोके आहेत का?
बघा, जर तुमचं काम खूप जास्त शारीरिक श्रमाचं असेल किंवा तुम्ही प्रचंड स्ट्रेसमध्ये असाल, तर OMAD तुमच्यासाठी खूप चॅलेंजिंग ठरू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही कोणतीही औषधं घेत असाल तर प्लीज डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ही पद्धत अजिबात सुरू करू नका.
या सगळ्यामध्ये एकच गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, सस्टेनेबिलिटी. म्हणजे जी गोष्ट आपण जास्त काळ टिकू शकत नाही तिचा काहीच फायदा नाही. म्हणूनच जर एका तासात पुरेशा कॅलरीज खाणं जमत नसेल तर खाण्याचा वेळ दोन तासांपर्यंत वाढवायला काहीही हरकत नाही. लक्षात ठेवा, नियम आपल्यासाठी आहेत, आपण नियमांसाठी नाही.
तर मग ह्या सगळ्या माहितीनंतर याकडे आपण कसा बघितलं पाहिजे? आपलं अंतिम ध्येय काय असावं?
तर लक्षात ठेवण्यासारखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की OMAD हा काही दगडावरची रेष किंवा कठोर नियम नाहीये. हे मेटाबॉलिक आरोग्य सुधारण्यासाठी असलेल्या अनेक टूल्सपैकी फक्त एक टूल आहे. त्याला आपल्या गरजेनुसार आणि सोयीनुसार बदलता आलं पाहिजे.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपण नेहमी काय खावं यावर खूप लक्ष देतो, बरोबर? पण OMAD आपल्याला शिकवतं की कदाचित कधी खावं हे त्याहूनही जास्त महत्त्वाचं असू शकतं. यावर नक्की विचार करा.